तुम्हाला वाटतं का की ULIP वार्षिक 2.5 लाख गुंतवणे, जिथे एक्सपेन्स रेशो किंवा चार्जेस सुमारे 1.2% आहेत, हे चांगलं आहे? लाईफ कव्हर फक्त 12 लाखांचा आहे आणि ते गुंतवणुकीचं प्राथमिक ध्येय नाहीये. सर्वात आधी गुंतवणूक आणि विमा यांना एकत्र करू नये या विचार प्रक्रियेवर आम्ही ठाम आहोत. गुंतवणूक ही परताव्यासाठी असते आणि विमा हा जोखीम व्यवस्थापनासाठी असतो. दुसरी गोष्ट, 2.5 लाखांचा वार्षिक हा प्रीमियम आहे. 12 लाखांचं कव्हर म्हणजे ते 10 पट नाही आहे. त्यामुळे हे जे पैसे मॅच्युरिटीवर मिळतील ते टॅक्स फ्री नसतील, त्यावर टॅक्स लागेल. तर त्यावर TDS कापला जाईल आणि म्हणूनच ते टॅक्सेबल होईल. तिसरी गोष्ट, नाही नाही, चार्जेस तर फक्त 1.2% आहेत, मग नाही करायला पाहिजे का? इंडेक्स फंडमध्ये जा, त्यापेक्षाही कमी चार्जेस लागतील. मग त्यात काही अर्थ उरत नाही. उद्दिष्ट आहे परतावा मिळवणं, विम्याचं उद्दिष्ट आहे जोखीम व्यवस्थापित करणं. दोन्ही उद्दिष्ट जर एकत्र केली तर ना परतावा चांगला मिळेल ना जोखीम चांगल्या प्रकारे व्यवस्थापित होईल. तर हे तुम्हाला ध्येय व्यवस्थित ठरवायचं आहे आणि त्या हिशोबाने जायचं आहे. तर कृपया एकत्र करू नका. यामध्ये खूप सारं मार्केटिंग वगैरे त्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मला आश्चर्य वाटणार नाही की ह्याच्या तक्रारी अर्थ मंत्रालयाकडे गेल्या तर कोणत्या ना कोणत्या बजेटमध्ये ते म्हणजे जुन्या ह्याच्यावर टॅक्स येईल. तो जो काही रेट्रोस्पेक्टिव्ह असेल तो टॅक्स येऊन जाईल आणि मग लोकांना त्रास होईल. त्यामुळे विनाकारण या गोष्टींमध्ये अजिबात एकत्र करून चालू नका. हा आकडा वाढत चालला आहे, तक्रारी येत आहेत. मी एक डॉक्युमेंटरी सुद्धा बघत होतो ज्यात लोकांना ULIPची चुकीच्या पद्धतीने विक्री कशी झाली आहे हे दाखवलं होतं. तर त्या तक्रारी सरकारच्या वेळी खूप जात आहेत. मला आश्चर्य वाटणार नाही की यावर कोणता ना कोणता टॅक्सेशन संबंधित कायदा किंवा काहीतरी भारत सरकार कोणत्या तरी बजेटमध्ये घेऊन येईल, त्याबद्दल काही शंका नाही.
तुम्ही कृपया स्पष्ट कराल का की एखाद्याने गोल्ड प्लॅन घ्यावा की नाही हे कसं ठरवावं?